तुम्ही पोलीस आहे तो विषय वेगळा, तुम्ही माझ्या धर्माचे, तुमचे पैसे मी नुकसान तुमचं कशाला करेल? मला त्या अधिकाऱ्याने चुकीचा निर्णय घेतला, परत परत अधिकाऱ्याने कर या पोलीस विभागाला काळीमा लावण्याचा प्रकार केला. सगळं स्वास्थ्य व्यवस्थित असताना परत खोटं बोलून इथं आणलं. हा चुकीचा आहे ना का? मग आता तिथंच बसायचं. माझ्याकडे पैसे नाही, माझ्याकडे वाहन नाही, मी एकटा जाऊ शकत नाही, पायी जाणार नाही.
ठीक आहे, बोलतो मी वरिष्ठांशी. काय नाही, आमच्या वरिष्ठांशी बोलून घेतो मी.
जे सांगते मी प्रत्येक अधिकारी नाही, अधिकारी मोठे झालेत, कर्मचारी छोटे साधारण कर्मचारी यांनी सांगितलं ते ऐकेल मी, पण जे कायद्याचं ते बळजबरी कोणी जरी सांगितलं फोन करून असं करून घ्या त्यांच्याकडनं, मी खुळा नाही, मी मोठा माणूस आहे, वय वर्ष पंचावन्न झालेलं माझं. तर मला अशी विनंती आहे माझी की तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक कोणाच्याही पैशाने नाही, तुम्ही नात्यातले माझ्या माझ्या कुळातले, तुमचं नुकसान करून कशाला जाईल मी? पोलीस पोलीस विभागाच्या पैशाने मी नंतर हे सगळे पैसे त्यांच्याकडनं वसूल कायद्याने कोर्टाकडनं करून घेईल ते पैसे की यांच्या पगारातनं कापा.
ठीक आहे, मी बोलतो आमच्या वरिष्ठांशी, तुम्हाला सांगतो.
मला एक छोटासा बाईट पाहिजे तुमचा. नेमका काय प्रकार आहे?
हे बघा, असा प्रकार आहे की जळगाव जिल्ह्यात राजरोसपणे सगळ्यांच्या सहमतीने कत्तलखाने चालू आहेत, प्रत्येक छोट्या छोट्या तालुक्यात चालू आहे, जिल्ह्यात चालू आहे. ही परिस्थिती समोर असताना कोणीतरी यांचं कंबरडं मोडायला पाहिजे का नाही? बरं, हे काही खडीचं, रेतीचं, गोण खनिजांचं चोरीचा प्रकार नाही आहे. हा सगळा जिहादसाठी पैसा जातो. ठिकठिकाणी लव जिहादचे प्रकार होत आहेत, जळगाव जिल्ह्यामध्ये लव जिहादचे प्रकार होत आहेत. या आमच्या आया बहिणीच्या रक्षणासाठी आम्ही आंदोलन करतोय. सात दिवस झाले तर आज आंदोलनाला आमरण उपोषण आहे. साहेबांनी म्हणजे नखाते साहेब त्यांच्या विनंतीला मान देऊन तिसऱ्या दिवशी मी पाणी ग्रहण केलं. आता त्याच्यानंतर अन्न ग्रहण करणार नाही. मी त्यांना बोललो त्या अधिकाऱ्याला ज्यांनी गोरक्षकांना मारहाण केली, जे कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यासाठी प्रयत्न करत होते त्या पोरांना मारहाण केली, त्या पोरांना मारहाण करणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यांवर कडक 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 कठोर कारवाई करून त्यांना निलंबित करा, ही मागणी आपली आहे. नेस्तनाबूत करण्याचा जे कत्तलखान्याचा विषय होता, सहा लोकांना नगर प्रशासनाने नोटीस दिली व ते ओट्यापासून त्यांची जिथं गाय कापायचे त्या सहा ठिकाणी त्यांनी उद्ध्वस्त केलं. ते सगळं नगर प्रशासनाने चांगलं काम केलं. त्या सी ओचे आणि त्या नगर प्रशासनाचे सगळे नगरसेवकांचे अध्यक्षांचे आभार आहे. पण इथं या जिल्ह्याला वाली आहे का नाही? एकही नेता, एकही आमदार, खासदार जे काही एक कोणत्या तरी पक्षाचे ते हे सगळे जिहाद्यांना पोचतील का? यांच्या आईचे ते कोण लागतात आणि आम्ही कोण आहोत?
अरे आम्ही तुमच्या कुळातले, आम्ही तुम्हाला मतदान करून मोठं केलं, अरे आम्ही रक्ताचं पाणी केलं, अरे आम्ही आम्हाला ठेचून तुमचं काय गुल्लर होणार आहे का? अरे बडव्यांनो, तुमच्या बापाला मारा, जे कसंही आहेत, जे तुमच्या आया बहिणींवर हात घालणार आहेत भविष्यात त्यांच्यावर हात घाला. हा जळगाव जिल्हा आपला आहे, छत्रपतींचा छत्रपतींचा जिल्हा आहे, हा हा मावळ्यांचा जिल्हा आहे. याला तुम्ही कलंकित करून या जिहाद्यांचा जिल्हा बनवू नका, याच्यासाठी प्रयत्न आहे. तुम्ही सगळ्यांनी साथ द्या, माझी हीच विनंती आहे. जय श्रीराम.
काका, कुठल्या पोलीस स्टेशनचा विषय हा?
हा बोदवड पोलीस स्टेशनचा विषय आहे. बोदवड पोलीस स्टेशनला पी आय गुंजाळ आणि त्याचे सहकारी शिंदे जे पैसे गोळा करतात, कसायांचे ट्रकांचे पैसे गोळा करतात, गाड्यांचे पैसे गोळा करतात, त्यांचा विषय हा.
Thank you.
एक सोबत बसून घ्या सर, बसून. बसून घ्या सर.
या इकडे या. सिव्हिल ड्रेसवरचे पोलीस चालतील, हिंदू आहे तुम्ही, बसायला काही अडचण नाही, तुम्हाला काय काट कापलं नाही खालून काही. या आमच्याच नात्यातले तुम्ही, या रे पोरांना. अरे फक्त फाशी होती तुम्हाला, या.
हा, चालेल. बसून घ्या सर.
भाऊ या ना. आता ते वरिष्ठांशी बोलणं केलं मी, ते काही त्यांना जे तुम्ही येईल तुम्हाला सोडायला येतील पन्नास.
हो, आला आला व्हिडिओ,
यांना ओळखत नाही मी, यांच्यावर विश्वास नाही मला, यांच्या गाडीत काही माझं घातपात झालं तर
आला व्हिडिओ बंद हो गया.
मग मला पुढची कायदेशीर कारवाई
नहीं है.
तुम्ही करा, मला मान्य, मला मान्य, तुम्ही जे कराल मला मान्य, मला मान्य, मला काही अडचण नाही.
कोर्टात हजर करून कोर्ट काय सांगेल त्याच्याप्रमाणे कारवाई करावं.
मी याच्यावर कशाला विश्वास ठेवू? यांनी काही माझं भलं वाईट केलं तर मी काय करून घे.
बोला, पोलीस स्टेशन चार चार गाडी बोल.
जळगावला कोर्टाच्या शेजारी शिवतीर्थ म्हणून स्थान आहे, तिथे या. सावकाश या, घाई करू नका, जेवण खावण करून या. आता हे असं आहे, राजकीय दबाव असतो, बिचारे पोलीस काय करणार, हताश असतात, त्यांना काय पावले ते बिचारे, त्यांनी नाचवलं त्याचं ऐकावं लागतं. कधी काँग्रेस, कधी बीजेपी, कधी कोण, कधी कोण, काय करणार.
जळगावला कसल्या विषयासाठी आला? या विषयासाठी आला.
आपण नाही जाऊ शकत. हे पोलीस कर्मचारी कोणी असले, कसेही असले, त्यांनी आपल्या नात्यात विचारपूस कशाला करायचा आणि काही नाही करणार, त्यांनी आपण जाऊ ना, कशाला जायचं असं.
साधारणपणे किती मुलांवरती साधारणपणे किती मुलांवरती अत्याचार झालेला होता तिथे?
दोन मुलांना मारहाण केली त्यांनी.
असं मग त्यांना काय शासकीय उपचार वगैरे?
नाही नाही काही उपचार नाही केला, शिवीगाळ केली. दोनशे मुलं हात जोडून सांगत होते, त्याचा व्हिडिओ आहे की दोनशे मुलं हात जोडून सांगत होते की साहेब आम्ही काय चूक केली, आम्ही तर तुम्हाला विनंती करतोय, जी कसायांची गाडी होती ती गाडी तुम्ही सोडून दिली, ती गाडी तुम्ही जप्त करा, त्या कसायांच्या गोवंश जमा करा आणि त्याच्यावर कारवाई करा, एवढीच मागणी हात जोडून करत होते ते. त्या मुलांना मारलंय आणि त्यांचा हात जोडूनचा व्हिडिओ आहे त्याच्यात, आणि ते शिवी देऊन सांगताय की मादरचोदांनो, पोलीस अधिकारी शिवी देऊन सांगतोय की मादरचोदांनो तुम्ही दोनशे पाचशे आले ना, आता हजार घेऊन या. म्हणजे त्यातला किती माज आहे. तो एक त्याचा सोबतीचा शिंदे, तो दारू पिऊन आहे, त्याच्यात स्पष्ट दिसतोय, आवाज येतोय त्याचा, तो दारू पिऊन आहे, ज्या पद्धतीने बोलतोय हे सगळं काही खुल्लं आहे. आणि आंधळदळ तो कुत्रा किती दिवस खाऊ देणार आपण, असं नाही चालणार.
काय नाव आहे तुमचं?
संजय रामेश्वर शर्मा, गोरक्षक.